नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा विजय निकम सरांचे सुद्धा हार्दिक स्वागत. इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात 11 एप्रिलपासून येतोय. आज त्याचा ट्रेलर लॉन्च इव्हेंट इथे संपन्न झालेला आहे. सर, सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलं?
नाही, प्रसाद नामजोशी यांना वाटलं की मी त्यातल्या एका पात्रासाठी योग्य आहे. मला तोपर्यंत काही खात्री नव्हती. त्यांना तसं का वाटलं हे तुम्ही त्यांना विचारा, पण मी गेल्यानंतर मला असं वाटलं की मला करताना फार मजा येते. मी इथल्या त्या पावट्यांना प्रशिक्षण देणारा प्रोफेसर आहे आणि माझी काही पूर्व इतिहास आहे, या क्षेत्रातला माझा काही अनुभव आहे आणि माझ्या अनुभवाचा फायदा मी या सगळ्या पावट्यांना करून देण्यासाठी प्रोफेसर म्हणून कॉलेजमध्ये आमंत्रित प्रोफेसर.
पण एखाद्या फिल्ममध्ये आपण काम करावं की नाही याचे तुमचे काही परिमाण असतील ना, की बाबा हे असेल तर मी करू शकतो किंवा असं असेल तर करू शकतो, काय आहेत ते साधारण?
ह्या फिल्मची जेव्हा निर्मिती झाली, ही फार पूर्वीची फिल्म आहे आणि मी नुकताच नोकरी सोडून या क्षेत्रात उतरून एक 6 महिनेही झाले नव्हते, त्यामुळे त्यावेळी निवड करण्याच्या अवस्थेत मी नव्हतो. म्हणजे मला काम हवं होतं, पण तरी सुद्धा जे निर्मिती करतात, जे दिग्दर्शन करतात, लेखक करतात, तर त्यांची आतापर्यंतची कामगिरी आपण तपासतो तसं मी तपासली की ते कोण आहेत, लेखक आहेत ते कोण आहेत, ते ज्या नाटकावर बेतले ते नाटक कसं आहे. ते त्याच्यातून माझ्या असं लक्षात आलं, मला सांगणाऱ्यांनी असं सांगितलं की ही खूप चांगली टीम आहे आणि खूप चांगलं नाटक होतं ते त्याच्यावरून बेतलेली आणि दिग्दर्शक मंडळी खूपच टॅलेंटेड आहेत. आणि मग म्हटलं ही काय सुवर्ण संधी आहे माझ्यासारख्याला सुरुवात करण्यासाठी. त्यावेळी ती सुरुवात होती, म्हणजे मी जर तो योग्य वेळी हा सिनेमा आला असता तर मला असं वाटतं की मी नोकरी सोडल्यानंतरचा माझा पहिला सिनेमा हा असता.
पण आवर्जून इथे मला तुम्हाला विचारायला आवडेल की नोकरी सोडणं आणि या क्षेत्रात यायचा निर्णय घेणं, का वाटलं असं की बाबा आपण चुकीच्या ठिकाणी आहोत, आता आपल्याला योग्य मार्गी यायचंय, आणि हे इतक्या उशिरा?
बरोबर बरोबर, हे उशिरा नाहीये. मी 1983 सालापासून थिएटर करतोय, तर तेव्हापासून माझ्या डोक्यात एकच होतं की आपल्याला अभिनय करायचा आहे. पण मग अभिनय करता येत नव्हता, कारण मला नोकरी करणं प्रचंड गरजेचं होतं, घरात कमावता मी एकटा होतो. मग तोपर्यंत ही आवड कशी सांभाळायची, तर मग मी 83 सालापासून नोकरी करून त्याच्याबरोबर सतत थिएटरमध्ये लेखक दिग्दर्शक म्हणून जास्त प्रमाणात आणि नट म्हणून फार कमी प्रमाणात. तर ती रुखरुख होती की आपण नट व्हायच्या इच्छेनं हे सगळं करतोय, लेखक झालो, एक क्रिएटिव्ह गरज म्हणून दिग्दर्शक झालो, समाधान मिळतंय हे सगळं करताना, पण ते नट व्हायचं राहूनच जातंय. तर त्यामुळे डोक्यात तेच होतं की संधी मिळेल तेव्हा नोकरी सोडायची, घरच्या जबाबदाऱ्या आटोक्यात आल्यानंतर आणि अभिनयाकडे यायचं. तर ती संधी 14 साली मिळाली, मुलं सगळी मार्गाला लागली आणि मग 14च्या ऑगस्ट मध्ये मी नोकरी सोडली आणि हा मला वाटतं 15 सालचा शूट आहे या सिनेमाचा.
पण या बाबतीत तुमचं सुदैव असं म्हणायला हरकत नाही की खूप कमी वेळामध्ये तुम्ही नट म्हणून खूप चांगली प्रसिद्धी मिळवली. याचं गमक काय वाटतं?
की त्याचं गमक असं नाहीये. 83 सालापासून मी थोडंफार जे करत होतो ते याच क्षेत्रातली मंडळींना ते कधीतरी बघून किंवा ऐकून माहिती होतं. परत लेखक दिग्दर्शक म्हणून सुद्धा, नाटकाचा लेखक दिग्दर्शक म्हणून सुद्धा मला बरीच बरीच पारितोषिकं मिळाली. अगदी झी मटापासून राज्य स्तरावरची नाट्य परिषदेची. त्यामुळे लेखक दिग्दर्शक म्हणून सुद्धा मी नोन होतो, म्हणजे लोक ओळखायचे आणि त्याचबरोबर त्यांना माहिती होती की हा मुळात अभिनेता आहे.
नाही नाही, डेफिनेटली.
त्यामुळे अचानक काही घडलं नाही. म्हणजे एखादा नवीन माणूस आला आणि त्याला पटकन काम मिळणं कठीण जाऊ शकतं. पण मी 83 सालापासून ओळखीचा होतो इंडस्ट्रीच्या असं म्हणायला हरकत नाही. माझ्याच ओळखीची, माझ्या बरोबरची किंवा माझ्या नंतरची तरुण मंडळी सुद्धा तीच दिग्दर्शक होत होती सिनेमामध्ये, लेखक होत होती, त्यामुळे त्यांना मी माहिती होतो. लकीली हा सगळा प्रवास जेव्हा मी नट म्हणून काम नव्हतो करत त्याचाच फायदा मला नट म्हणून झाला काम मिळताना.
क्या बात. निश्चितच. पावटॉलॉजीचं काय गमक आहे साधारण?
पावटॉलॉजी कसं होतं, समाजातल्या गुंड मवाल्यांना आता एक याच्यातलं ब्लॅक ह्युमर टाईप आहे की आता नाही म्हटलं तरी जे नावाजलेले आणि मान्यताप्राप्त आणि समाजात व्हाईट कॉलर म्हणून वावरणारी ही सगळी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी ज्यांना खूप सन्मानाने वागवलं जातं, त्यातली सुद्धा काही मंडळी इतक्या खालच्या स्तरावरचं समाजविघातक काम करत असतात. आणि जी मंडळी म्हणतात नाही नाही आम्ही चोर होतो, आम्ही डाकू होतो, आम्ही लुटेरे होतो, आम्ही, त्यांनाच का बाबा अपमानास्पद वागवायचं तोही? बरं, त्यांना त्यांचं स्किल शिकायची परवानगी आहे की, कारण तुम्ही चांगलं स्किल शिकून वाईट काम करणार असाल तर ही वाईट स्किल शिकून यांना समाजात यांच्यासमोर बरोबरीने उभं राहायचं, असा एक विडंबनात्मक विचार आहे हा. काही हा सिनेमा असा एक वेगळ्या प्रकारचा ह्युमर घेऊन येतो, ज्याच्यातून एक काय म्हणतात त्याला, असा मेसेज आहे की की आता पैसा आणि एकंदरच प्रतिष्ठा यासाठी सो कॉल्ड सुशिक्षित मंडळी कुठल्याही थराला जात आहेत, तर मग यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या स्तरावर आणायचा का प्रयत्न करू नये, अशी कल्पना लेखक दिग्दर्शकांच्या मनात आली. आणि मग पुढे जी काही गंमत आहे ती काही मी सांगत नाही तुम्हाला.
डेफिनेटली हीच गंमत बघण्यासाठी आपल्याला 14 एप्रिल, सॉरी, 11 एप्रिल पासून जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन हा सिनेमा बघायला पाहिजे.
11 अवश्य बघा.
आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you. आणि रत्न मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्या शुभेच्छा आणि आग्रहाची विनंती की 11 तारखेला थिएटरमध्ये जा आणि आनंद घ्या.
धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.